जळगाव भुसावळ येथील मुंबई नागपूर राष्ट्रीय महामार्गालगत असलेल्या एका टेंट हाऊसच्या दुकानाला भीषण आग लागल्याची घटना आज दिनांक सत्तावीस नोव्हेंबर रोजी दुपारी पाच वाजता ही घटना समोर आली असून घटनेची माहिती मिळताच भुसावळ नगरपालिकेचे अग्निशामक दलाचे बंब हे घटनास्थळी दाखल झाले असून अग्निशामक दलाकडून आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करण्यात आले. शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याने प्राथमिक अंदाज वर्तवला जात असून आगीने रौद्ररूप धारण केल्याचे यावेळी परिसरात पाहायला मिळाले असून धुराचे प्रचंड लोळ हे सर्वत्र पसरले होते. भुसावळ शहरातील महामार्गालगत असलेल्या टेंट हाऊसच्या गोदामाला ही भीषण आग लागली होती. घटनेची माहिती मिळताच नगरपालिकेचे अग्निशामक दलाचे बंब घटनास्थळी दाखल झाले असून अग्निशामक दलाकडून आगीवर नियंत्रण मिळवण्यात आले आहे.
पूरे बिल्डिंग में लग गई है, वो क्या करेगा वो भी। और ये क्या है, ये भोगे टाइप क्या है ये? गोल गोल ये गोल वाले क्या है? नहीं नहीं, ये गोल वाले जाओ, गिर गया गिर गया गिर गया। ये ये गोल वाले क्या करिए बताओ। एक तो मिल गया, अभी ये तीन बाकी है। नहीं क्या है लेकिन ये गोल वाले चलो बाम्बू लकड़ी है वहां पे, जलेगा तो बुझेगा नहीं वो जल्दी, गाड़ी से भी नहीं बुझेगा।